रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल सुंदर देवीचा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
चांदण चमचम करतय चांद रातीला, चांदण चमचम करतय चांद रातीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. चांदण चमचम करतय चांद रातीला, चांदण चमचम करतय चांद रातीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. पानात पान केवढेच पान, पानात पान केवढेच पान, आई ग माझी हाय रूपवान, आई ग माझी हाय रूपवान. चांदण चमचम करतय चांद रातीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. इंद्रधनुष्याला सात रंग, आईच्या लेकी आम्ही भजनात दंग. इंद्रधनुष्याला सात रंग, आईच्या लेकी आम्ही भजनात दंग. चांदण चमचम करतय चांद रातीला, चांदण चमचम करतय चांद रातीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. नारळाच्या आतमध्ये गोड गोड पाणी, शंभू देवाची अर्धांगिनी. नारळाच्या आतमध्ये गोड गोड पाणी, शंभू देवाची अर्धांगिनी. चांदण चमचम करतय चांद रातीला, चांदण चमचम करतय चांद रातीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. घराच्या अंगणी शोभे तुळस, आई माझी भरवी मोत्याचा घास. घराच्या अंगणी शोभे तुळस, आई माझी भरवी मोत्याचा घास. चांदण चमचम करतय चांद रातीला, चांदण चमचम करतय चांद रातीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, नजर नका ग लावू माझ्या आईला. सुगंधी अतराला सुवास, आई माझे दावे सुखाचे दिस. सुगंधी अतराला सुवास, आई माझे दावे सुखाचे दिस. चांदण चमचम करतय चांद रातीला, चांदण चमचम करतय चांद रातीला. आली ग आली अंबाबाई नवरात्रीला, आली ग आली अंबाबाई नवरात्रीला. नजर नका ग लावू माझ्या आईला, नजर नका ग लावू माझ्या आईला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.